बदलापूर येथील घडलेल्या निंदनीय घटनेचा निषेध करण्यासाठी आज जिंतूर तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने मूकमोर्चा काढत सन्मान्य तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यात आलं. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या जिल्ह्यामध्ये बदलापूरसारखी अमानुष घटना घडावी हे निंदनीयच आहे. सदरक्षण आहे, खलनिग्रहण आहे म्हणलं की पोलिसांबद्दलची आपल्याबद्दल असणारी आपुलकी जाणवते, पण या बाबीचा, या ब्रीदवाक्याचा पोलीस प्रशासनाला कुठं विसर पडला का काय, अशी भावना आता सर्वसामान्यांमध्ये व्यक्त होत आहे. शाळेतील दोन अल्पवयीन मुलींवर लैंगिक शोषण होऊन सुद्धा तिची नोंद पोलीस दप्तरी होत नाही. तासनतास त्यांच्या पालकांना तिथं बसावं लागतं, दुसऱ्या मुलीचा जबाब होत नाही. हे सगळंच निंदनीय आहे. ही घटना घडलेली माहिती शाळेतील प्रशासनाला, मुख्याध्यापकाला माहीत असताना सुद्धा त्यांनी मुलींचं जे काय फोक्सो ॲक्ट अंतर्गत संरक्षण व्हायला पाहिजे या संदर्भात त्यांनी पोलिसांना कळवायला पाहिजे होतं, त्यांनी सुद्धा कळवलं नाही. महाराष्ट्रामध्ये अशा वारंवार चुकीच्या आणि महिलांवर अत्याचार घडणाऱ्या गोष्टी सातत्यपूर्ण घडत आहेत आणि अशा घटना घडल्यानंतर राज्याचे गृहमंत्री दिल्लीमध्ये असतात, ही एक हास्यास्पदच बाब म्हणावी लागेल. अशा घटना भविष्यात घडू नयेत यासाठी शासनाने कठोर पावलं उचलली पाहिजेत, हीच या निमित्तानं विनंती. धन्यवाद.
बदनापूरच्या निम निवेदन देण्यात आलेलं आहे. जे महाराष्ट्र राज्यामध्ये आज घटना होत आहेत, अनेक वेळेस प्रत्येक जागी महाराष्ट्रामध्ये महिलांवर अत्याचार होत आहेत. आता ही चिमुकली सारी मुलीवर एक शाळेमध्ये, ती भाजपची शाळा असल्यामुळे तीन दिवस ते तिकडे कंप्लेंट घेण्यात नाही आले आणि ते त्याचं लेट झालं आणि त्यांनी कंप्लेंट नाही घेतली आणि तिकडले कर्मचारी जे शासकीय लोकांनी तिकडले असं कोणी कळतात की कोणत्या तरी मंत्री महोदयांनी फोन करून सांगितलं की कंप्लेंट घ्यायचं नाही आणि म्हणून तीन दिवस लावले. त्याच्यामुळे बदनापूरमध्ये एवढे सर्व लोक रस्त्यावर उतरले आणि हा आक्रोश पूर्ण महाराष्ट्रामध्ये पेटला नाही, पूर्ण भारतामध्ये पेटलेला आहे आणि हे चुकीचं आहे. असंच आम्ही निवेदन इकडे दिले की जिंतूरमध्ये पण अशा घटना होत आहेत, तर तुम्ही तहसीलदारला आम्ही सांगितलं की जेवढे इकडे निमशासकीय या जेवढे शासकीय वसतिगृह आहेत ते कर्मचाऱ्यांचे सर्व रेकॉर्ड मागून घ्या आणि आपल्याकडे रेकॉर्ड ठेवा. कोणाकडे क्रिमिनल बॅकग्राऊंड असेल तर त्या त्वरित त्या शाळेवर कारवाई करण्याचे तुम्ही आदेश काढा, अशी त्यांना विनंती केली आहे. आणि आम्ही सर्व काँग्रेस वतीने आम्ही या सरकारचा निषेध करत आहोत.
बदलापूर प्रकरणात तात्काळ त्या आरोपीला फाशी व्हावी. तो कुठल्या जातीचा आहे, कुठल्या धर्माचा आहे, कुठल्या पक्षाचा आहे हे न पाहता त्या ठिकाणी ह्या सगळ्या गोष्टी घडाव्या आणि भविष्यात महाराष्ट्रात असं काही होणार नाही यासाठी कायमचा बंदोबस्त या सरकारनं करावा. तालुका दंड दंड दंडाधिकाऱ्याला हे सांगितलं की ह्या तालुक्यासह जिल्ह्यामध्ये असा प्रकार घडता कामा नये. येणाऱ्या काळात त्यांनी स संबंधित पोलीस खात्याला अलर्ट करून अशा घटनापासून सर्वसामान्याला दिलासा द्यावा. या महाराष्ट्रातील महिला आज भयभीत झालेली आहे. रस्त्यावर जावा का नाही, घराच्या घराच्या बाहेर पडावा का नाही, घराच्या बाहेर पडलेली महिला सुरक्षित येईल का नाही, असं प्रचंड भीतीचं वातावरण या ठिकाणी झालेलं आहे. ह्या ह्या राजकीय भाग नाही, परंतु हा सामाजिक सलोखा बिघडू नये याच्यासाठीचं निवेदन दिलेलं आहे. आणि या निवेदनावर जर दंडाधिकाऱ्यांनी विचार केला नाही तर तीव्र आंदोलन काँग्रेस पक्षाच्या वतीने छेडला जाईल, यात काही दुमत नाही.
बहिणी सगळ्या बदलापूरमधल्या असे सगळ्या महाराष्ट्रामधल्या बहिणी सगळ्या भयभीत आहे. आणि सरकार काय करत आहे? सरकारनं एवढंच सांगणे, सरकार सरकार म्हणता अं, लाडकी बहीण योजना, लाडकी बहीण सांगता, पण लाडकी बहिणाचं आम्हाला लाडकी बहिणीचं नको साहेब, आम्हाला आम्हाला फक्त आमचं सुरक्षणासाठी आम्हाला क- कोणीतरी हवे. आम्हाला घराच्या बाहेर निघायचं, आम्ही भयभीत महिला. आज अं, मुली तिथं म्हणजे रस्त्यावर उतरताना सगळ्या महिला भयभीत व्हायल्यात आणि सरकार म्हणते आमची लाडकी बहीण, आम्हाला लाडकी बहिणीचं आम्हाला दीड दीड हजार नको आम्हाला, आम्हाला फक्त आमची सुरक्षा, आमची आमच्या पाठीशी आम्हाला कोणीतरी असे रक्षक अ, पोलीस अ, वारंवार आम्हाला हवे असं सरकारनं विनंती आहे.